श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि सपला एकादशीसुद्धा आज आलेली आहे. ज्यांचे कोणाचे एकादशीचे व्रत नाही तर त्यांनी आज उद्यापन केले तरीसुद्धा चालते. त्याचप्रमाणे ज्यांचे एकादशीचे व्रत आहे, एकादशीचा उपवास आहे तर त्यांना मात्र आज उद्यापन करता येणार नाही. पुढच्या गुरुवारी म्हणजे पौष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हे उद्यापन जे आहे तर ते करायचे आहे. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की उद्यापन केल्यानंतर पूजेमध्ये आपण जे साहित्य वापरलेले आहे या साहित्याचे काय करावे, देवीची जी आपण ओटी भरत असतो या ओटीचे काय करावे. तसेच आपण उद्यापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा उत्तर पूजा करतो तर त्या अगोदर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर घरामध्ये झाडू मारावा की नाही, तर असा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला पडतो. तर अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे एकादशीचे व्रत नाही तर त्यांनी आज उद्यापन करायचं आहे. म्हणजे काय, आपण उद्यापनाला पाच, सात किंवा अकरा कुमारिका किंवा सवाष्ण स्त्रियांना घरी बोलावत असतो, त्यांचा मानपान करत असतो, त्यांना भेटवस्तू देत असतो, जेवायला घालत असतो. त्याचप्रमाणे देवी स्वरूप आपण त्यांची पूजा करत असतो, त्यांना नमस्कार करत असतो. तर अशा प्रकारे आपण हे उद्यापन करत असतो आणि संध्याकाळी सुद्धा आपण देवीची पूजा करत असतो, देवीला हळदी कुंकू अर्पण करत असतो, देवीची आरती करत असतो, नैवेद्य दाखवत असतो. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी आपण उत्तर पूजा करून ही पूजा मांडणी जी आहे तर ती उचलत असतो. आता उत्तर पूजा जी आहे तर ती कशी करावी, तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला उत्तर पूजा जी आहे तर ती अगोदर करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. आणि हे सर्व करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, जमिनीवरती बसायचं नाही. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता बऱ्याच वेळेला जो प्रश्न पडतो की उत्तर पूजा करण्या अगोदर घरामध्ये झाडू मारावा का, तर रोजच्या प्रमाणेच आपल्याला घरामध्ये झाडू मारून स्वच्छता जी आहे तर ती करायची आहे. यानंतर आपल्याला पूजेमध्ये आपण ज्या ज्या देवतांना मांडलेला आहे म्हणजे ज्या ज्या देवांची आपण पूजेमध्ये मूर्ती मांडत असतो, कलश मांडत असतो, तर या सर्वांना आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि जर आपल्याकडून काही चुकभूल झाली असेल, पूजेमध्ये जर काही कमी जास्त झाले असेल तर लक्ष्मी मातेला आपल्याला तिने माफ करावं म्हणून आपल्याला क्षमा याचना करायची आहे. आणि यानंतर हे तांदूळ आपण जे घेतलेले आहेत हातामध्ये ते आपल्याला कलशावरती टाकायचे आहेत. सर्व देवतांवरती म्हणजे गणपती बाप्पा असतील, पूजेमध्ये ठेवलेले श्रीयंत्र असेल, अजून जर आपण लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली असेल तर या सर्व मूर्तीवरती फोटोवरती हे तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला कलश जो आहे तर तो थोडासा हलवायचा आहे आणि मूर्त्या ज्या आहेत तर त्यासुद्धा थोड्याशा हलवायच्या आहेत आणि पाच ते दहा मिनिटे ती पूजा तशीच राहू द्यायची आहे. लगेच आपल्याला उत्तर पूजा केली की पूजा जी आहे तर ती उचलायची नाही, फक्त आपल्याला मूर्ती आणि कलश थोडासा हलवून तसंच ठेवायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटांनंतर आपल्याला ही पूजा जी आहे तर ती उचलायची आहे. आता कलशामध्ये जे पाणी आहे तर त्याचं काय करायचं आहे तर आपल्या घरातील जे सदस्य आहेत प्रत्येकाच्या अंगावरती शिंपडावं, घरामध्ये शिंपडावं. घरातील बाथरूमची टॉयलेटची जी जागा आहे तर ती फक्त आपल्याला सोडायची आहे, इतर संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी हे आपल्या फुलझाडांना किंवा आपली जी झाडे असतील त्यांना घालायचं आहे, परंतु चुकूनही हे पाणी तुळशीला घालायचं नाही, एवढी एक काळजी घ्यायची आहे. यानंतर पूजेमध्ये आपण जी पाने वापरतो, आंब्याची पाने असतील, विड्याची पाने असतील तर ही सर्व पाने आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. ढाळे जे पूजेमध्ये आपण मांडलेले असतात तर ते आपल्याला घराबाहेर चार दिशांना टाकायचे आहेत. तसेच पूजेतील फळे जी आहेत तर ती प्रसाद म्हणून खायची आहेत. आपण देवीला जो विडा ठेवतो तर त्यामधील पाने आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि विड्यावरील जे साहित्य आहे तर ते आपल्याला घरामध्ये वापरायचं आहे. म्हणजे विड्यावरील सुपारी असेल, त्याचप्रमाणे लवंग आपण ठेवलेले आहेत, तर हा जो आपण विडा ठेवलेला असतो तर हे आपण वापरू शकतो घरामध्ये. लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपण खाऊन टाकू शकतो. तसेच आपण या पूजेमध्ये इतर जे काही साहित्य वापरलेलं असतं म्हणजे तांदूळ असते, नारळ असेल तर याचं काय करायचं, तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला घरामध्ये त्याचा आपण गोड भात बनवू शकतो किंवा तांदळाची खीर बनवू शकतो आणि त्याचा नैवेद्य आपण सर्व आपल्या देवांना दाखवू शकतो आणि घरातील सर्व सदस्यांना सुद्धा प्रसाद म्हणून देऊ शकतो. त्याचप्रमाणे कलशावरचा नारळ जो आहे तर हा नारळ काही जण फोडतात, फोडून प्रसाद बनवून खातात, तर काही जण मात्र तो विसर्जित करतात, कारण देवी स्वरूप आपण या नारळाची पूजा केलेली असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण नारळाची देवी स्वरूप पूजा करत असतो, त्यामुळे बरेच जण काय करतात की देवी स्वरूप पूजा केल्यामुळे न फोडता तो विसर्जित करतात. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हे करायचं आहे की फोडून आपण प्रसाद बनवून खाऊ शकतो किंवा विसर्जित सुद्धा करू शकतो. त्याचप्रमाणे तांदळामध्ये जर काही घाण असेल म्हणजे फुलांच्या पाकळ्या वगैरे तर ते आपल्याला फक्त तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्याचा आपण भात बनवून खायचा आहे किंवा ते पक्ष्यांना घातले तरी चालतील. आता या तांदळापैकी पाच किंवा अकरा तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये तुझ्या कृपेने सदैव धनधान्य हे येत राहू दे, सुखसमृद्धी वाढू दे, भरभराट होऊ दे, तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे तांदूळ आपल्याला एका लाल कागदामध्ये किंवा एका लाल कापडामध्ये बांधायचे आहेत. कागदामध्ये आपण पुडी बांधली तरी चालेल किंवा कापडामध्ये या तांदळाची छोटीशी पुरचुंडी बांधली तरी चालेल आणि तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या कृपेने धनधान्य वाढत जाईल, घराची प्रगती भरभराट होत जाईल. तर अशा प्रकारे या तांदळाचा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. आणि ही पुडी किंवा पुरचुंडी जी आपण बांधून ठेवलेली आहे तर प्रत्येक पौर्णिमेला किंवा एखाद्या शुक्रवारी महिन्यातून एकदा माता लक्ष्मीसमोर आपल्याला ती ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करायची आहे आणि पुन्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी हे तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे एक वर्षभर आपण हे तांदूळ जे आहेत तर ते माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. आणि पुढच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही जी पोटली आहे तर ती आपल्याला विसर्जित करायची आहे आणि पुन्हा नवीन पोटली बनवून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे साधा सोपा एक पूजेतील तांदळाचा उपाय जो आहे तर तो सुद्धा आपण करू शकतो. त्याचप्रमाणे पूजेमध्ये जे काही आपण साहित्य ठेवलेलं आहे तर त्यामधलं खराब होणारं जे साहित्य आहे तर ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. जे साहित्य वापरण्यायोग्य आहे तर ते सर्व साहित्य आपल्याला वापरायचं आहे. देवीची आपण ओटी भरत असतो, कोणत्याही एका गुरुवारी आपण ओटी भरलेली असते, तर या ओटीच्या साहित्याचं काय करावं तर आपल्याकडे उद्यापनाला ज्या कोणी सवाष्ण स्त्रिया आल्या असतील तर त्यांनासुद्धा आपण ही ओटी जी आहे तर ती देऊ शकतो. किंवा आपण जर आजच ही ओटी भरलेली असेल तर उद्या आपण जेव्हा पूजा उचलणार आहोत तर त्यानंतर या ओटी साहित्याचं आपण स्वतःसुद्धा वापर करू शकतो किंवा एखाद्या मंदिरामध्ये देवीच्या ही ओटी जी आहे तर ती देऊ शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून जरी ही ओटी दिली तरीसुद्धा चालेल.